Ganpati Bappa
द्यायचं आहे. क्या बात है, जबरदस्त जबरदस्त.
तरी आपण सर्वांनी त्यांना शब्दसुमनाने शुभेच्छा द्यावे आणि त्या दोन्ही व्यक्तींकडून नवतरुण govinda pathakला एक पारितोषिक देण्यासाठी मी त्यांना विनंती करतो. वेगवेगळ्या चर्चांना उदाहरणं येत आहेत, परंतु या hindu ekta govinda pathakaमध्ये जो वरचा govinda होता हा एक वसीम हुसेन नावाचा मुस्लिम समाजातला govinda होता, तरी सुद्धा या हिंदू संस्कृतीचा, हिंदू सणाचा मान राखण्यासाठी त्यांनी कोणताही स्वतःचा धर्म जात न पाहता त्यांनी या पथकामध्ये दिवसभर गेले 2 महिने सहभाग घेऊन govinda म्हणून त्यांनी कार्य केले.
नावं घेतली का दोघांनी तयारी करा. मंगलमूर्ती, मंगलमूर्ती नंतर
1 2 3,
चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा त्यांना जरा प्लीज. आपलंच govinda pathak आहे असं समजा, सगळे govinda आपलेच आहेत.
एकावर एक 4 एक्के आहेत.
सावकाश सावकाश, घाई नाही करायची आहे, सावकाश.
घाई करायची नाही, एकदम घाई करायची नाही. लागतील तेवढे शक्य करा, पडायचं नाही, लक्षात असू द्या.
आणि जरा सहकार्य करायचं आहे श्री साईला.
Jogeshwari गोविंदाची पंढरी, कडक हात लावायचे आता.
सावकाश सावकाश, घाई नाही, अजिबात घाई नाही, सावकाश
जोगेश्वरीचा इज्जतीचा प्रश्न आहे. साई श्याम मंडळ Jogeshwari, 1 2 3 4,
करू नका, सावकाश
एकदम कडक उभं राहायचं आहे,
सावकाश सावकाश, कंट्रोल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सावकाश जरा सावकाश, लाव तू लाव, 7 6 लाव, उभं राहा, 7 6 लाव, उभं राहा, 7 6 लाव.
उभं राहायचं, उभं राहायचं.
हा दे सलामी, दे सलामी.
शाबाश शाबाश, एकदम जबरदस्त जबरदस्त.
हा
1 2 3 4, कडक उभं राहायचं वरच्याने, एकदम सरळ कडक, सर्वांनी कडक उभं राहायचं. आणि वरच्याने हात वरती करून उभं राहून सलामी देऊन फ्लाइंग किस द्यायचा आहे. क्या बात है, जबरदस्त जबरदस्त.
नऊ तरुण कोणता मंडळ आहे, कुठला आहे?
तरुण Jogeshwari.
परत Jogeshwari. संपूर्ण रांग जोगेश्वरीकरांची लागली आहे आणि चांगले govinda pathak आहेत त्यांची. जोगेश्वरीचं खरोखर चांगलं आहे. 1 2 3 4 5 उभं राहायचं, एकदम हात वरती करायचे दोन्ही कडक. शाबाश, बस बस. Jogeshwari कराय, तुम्ही काय घाबरणार आहेत का?
सावकाश सावकाश. चला सावकाश सावकाश, कडक लावायचे साथ. जय अंबे थोडं पुढे या, जय अंबे थोडं पुढे या. हात वर करा, हात वर करा जय अंबे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, ताट उभा राहा, उभा राहा, आरामात, घाई नको करू, घाई नाही, आरामात उभा राहा. हात वर कर, हात वर कर, हात वर कर. हा.
त्या मुलाला एवढं त्या शिक्षकांनी मारलं की त्या तापामध्ये फडफडत असताना त्यांनी ते रडत रडत झेललं आणि घरी येऊन त्याच्या आईला सांगत असताना दुसऱ्या दिवशी एवढा तो ताप त्याच्यावर चढला की होली हॉस्पिटलमध्ये लगेच त्याला ॲडमिट केलं दुसऱ्या दिवशी ICUमध्ये. परंतु दुर्दैवाने 12 ऑक्टोबर रोजी दुसऱ्याच दिवशी तो मृत्युमुखी पडला. आम्ही सर्वच जण तिकडे होतो. सेंट अर्नॉल्ड स्कूलचे सर्व शिक्षक नंतर येऊन माफी मागवते, म्हणजे त्यांनी चूक कबूल केली. त्यानंतर बरेच आम्ही प्रयत्न केले की त्यांच्यावर दबाव टाकून या दोघांना त्या मुलाचा नुकसान भरपाई मिळण्याचा, परंतु यांच्या नातेवाईकांनी तेव्हा नकार दिला. परंतु भविष्यात अशी गोष्ट कधी घडू नये. शाळेमध्ये आपण सर्व शिकतो, परंतु त्या शिक्षकांनी सुद्धा असं काही कृत्य करू नये की आपल्या चिमुरड्यांचा असा काही गोष्टीतून मृत्यू व्हावा किंवा निधन व्हावं, म्हणून त्या दोघांनी नंतर वालम साहेबांच्या समोर एक विषय ठेवला की आम्ही आमच्या मुलाच्या नावाने एखादं काहीतरी भविष्यात आमचं जिथपर्यंत जीवन असेल तिथपर्यंत आम्ही आमच्या मुलाच्या नावाने एक सामाजिक सेवा, आरोग्य सेवा, शैक्षणिक सेवा सुरू करण्यासाठी आमची इच्छा आहे. मग वालम साहेबांनी त्यांना मान्यता देऊन तेज फाउंडेशन नावाने ही एक संस्था स्थापन केली आणि आज त्याचं ओपनिंग आपण तरी आपण सर्वांनी त्यांना शब्दसुमनाने शुभेच्छा द्यावे आणि त्या दोन्ही व्यक्तींकडून नवतरुण govinda pathakला एक पारितोषिक देण्यासाठी मी त्यांना विनंती करतो.
यावं. दीपक कणेरे आणि शरददादा बोबले.
चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा त्यांना, द्वारका माईला. बाकीचे मंडळ प्लीज थोडं सहकार्य करा त्यांना.
त्याचबरोबर प्रवीण बाणे आणि सचिन गिजम यांनी उपस्थित राहावं.
सावकाश सावकाश, घाई नाही करायची आहे, सावकाश. चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा त्यांना. अखिल महाकारी. चला एक्क्याने कडक उठायचे आहे वर, सावकाश, घाई नाही करायची आहे, सावकाश सावकाश. चला कडक लागले तुमचे. चला 7 तर लावताय, बाकीच्या मंडळी
जबरदस्त सुजितजी, आपल्याला ही यशस्वी सलामी या.
वरच्या गोविंदाने सरळ उभं राहायचंय ढोपरातून. hindu ekta. आज दिवसभर सर्व govinda पथकांना हा नियम लागू होता. वरच्या गोविंदाने ढोपरातून सरळ उभं राहायचंय. शबास.
सावकाश सावकाश.
7 थरावर हंडी फोडण्याचा सर्वात शेवटची dahi handi फोडण्याचा मान hindu ekta Jogeshwari, गोविंदाची पंढरी Jogeshwari.
चला, या वर्षीचा क्षण खूप अनमोल आहे. आयोजक जोगेश्वरीचे, उपस्थित जनताही जोगेश्वरीची आणि फोडणारे सुद्धा जोगेश्वरीचे. एकदा जोरदार टाळ्यांनी सर्वांचे मनोबल वाढवायचे hindu ekta govinda पथकाचे. जरा इतर सर्वांनी थोडं त्यांना सहकार्य करण्यासाठी बाजूला उभं राहायचंय, हात द्यायचे जरा.
जोगेश्वरीला बाहेरची मदतीची जरुरी नाही, कारण जोगेश्वरीच मजबूत आहे. hindu ekta,
क्रेनवाल्याने लक्ष ठेवायचं. क्रेन.
त्यांच्यामध्ये एकता आहे.
चौथा थर लागलाय, थोडी वर करायची आहे.
थोडी थांबा, शांत उभे राहा. 7 थरावर हे govinda pathak
6 झाले तर 6 झाले, 6 थर.
झालेले आहे, तयार आहे. सातवा सर सुद्धा तयार आहे त्यांचा.
Very good.
शाबाश, अरे क्या बात है.
तर एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
उभा राहा. पाचवा थर उभा राहायचा आहे कडक मध्ये एकदम. वा शाबाश. सातवा थर, सहावा थर कडक. आता सातव्या थराने
गणपती बाप्पा छत्र.
म्हणजे पोलीस यंत्रणा असू देत, ट्रॅफिक पोलीस, फायर, BMC या सर्वांचेच आम्ही आभार मानतो.
वेगवेगळ्या चर्चांना उधाणं येत आहेत, परंतु या hindu ekta govinda पथकामध्ये जो वरचा govinda होता हा एक वसीम हुसेन नावाचा मुस्लिम समाजातला govinda होता. तरी सुद्धा या हिंदू संस्कृतीचा, हिंदू सणाचा मान राखण्यासाठी त्यांनी कोणताही स्वतःचा धर्म जात न पाहता त्यांनी या पथकामध्ये दिवसभर गेले 2 महिने सहभाग घेऊन govinda म्हणून त्यांनी कार्य केले. तरी त्याचे आणि त्याच्या आई वडिलांचे आणि त्याच्या सर्व कुटुंबियांचे बळीराज सेनेच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. धन्यवाद देतो.
dahi handi समन्वय समितीच्या वतीने आणि सर्व Jogeshwari तल्या मंडळांच्या वतीने आपलं खरंच मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जय हनुमान.